HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पंचायत समिती गणाच्या आरक्षणाचे जे सोडतीचा कार्यक्रम आहे तो पार पडला. प्रवर्गासाठी चार म्हणजे किती झाले आरक्षित? नऊ. आणि आपले एकूण सदस्य आहेत सोळा, म्हणजे सोळा वजा नऊ, तर जनरलसाठी किती राहतील? सर्वसाधारणसाठी राहतील सात. त्याच्यात आयोगाने एक स्टँडर्ड फॉर्मॅट दिलेला आहे, सूत्र दिलेले आहे, त्यानुसार आपण ते केलेलं आहे. आता त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा राहील की कोणत्या गणासाठी कोणतं रिझर्वेशन, ते कसं काढायचं. ते काढण्यासाठी आपल्याकडे अनुसूचित जातीची जी लोकसंख्या आहे ती उतरत्या क्रमाने लावतो गणनुसार, तसेच अनुसूचित जमातीसाठी सुद्धा उतरत्या क्रमाने गणानुसार सगळ्यात जास्त लोकसंख्या अनुसूचित जातीची कोणती आहे त्याला आपण प्राधान्य देणार आहोत. जातीची लोकसंख्या पण आपली दिलेली आहे प्रत्येक गणाची, सोळाच्या सोळा गणाची. वरती घ्या बघा, आपले गण आहेत सोळा, कोणते कोणते? खाकुर्डी, कंकराळे, झोडगे, करंजगव्हाण, चिखलोहोळ, कळवाडी, साकुरीनी, येसगाव बुद्रुक, दाभाडी, वडेल, रावळगाव, तळवाडे, चंदनपुरी, सौंदाणे, टाकळी, निमगाव. बरोबर. आता एस सी झालं, एस टी झालं, आता नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आपल्याला किती आरक्षित करायचे? चार करायचे. आता हे पाच वगळून आपल्याकडे किती शिल्लक राहतात? अकरा. बरोबर. तर अकरा चिठ्ठ्यांमधून आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चार गण आरक्षित करू. ते आपण सोडत पद्धतीने काढणार, चिठ्ठी पद्धतीने काढणार. गाव, खाकुर्डी, कंकराळे, वडेल हे आपण गणाचं काढतोय. गटाचं आरक्षण हे जिल्हाधिकारी कार्यालयात केलं. झोडगे टाकलं, आता चिखलोळ, चिखलोळ तर आहे कळवाडी, आता साकुरीनी आहे येसगाव बुद्रुक, दाभाडी, तळवाडे, तर आहे चंदनपुरी, सौंदाणे, सौंदाणे, सौंदाणे नंतर आहे टाकळी, निमगाव. सोळा गण आहेत, त्यातले पाच आपण यापूर्वीच आरक्षित केले. एस सी साठी एक, एस टी साठी चार, म्हणजे पाच आरक्षित झाले, उरले अकरा. या अकरा पैकी चार चिठ्ठ्या आपण काढणार कुणासाठी? नागरिकांचा मागास प्रवर्ग, ज्याला तुम्ही ओबीसी म्हणता.
या अकरा आहेत पण एकदा मोजून
एकदा मोजून घ्या आपण, त्या याच्यात येऊ द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. चार आपण काढणार. पहिलं आरक्षण आपण आता निश्चित करू नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं. कॅमेरा घेऊ द्या. चिखलोळ. ठीक आहे, सगळ्यांनी चंदनपुरी तो आता काढतोय.
टाकळी, निमगाव, ठीक आहे, निमगाव, चिखलोळ, चंदनपुरी आणि टाकळी लिहून घ्या. महिला महिला आरक्षण. आता त्यापूर्वी तुम्हाला जनरल साठीचे गण आधी सांगून देतो. कोणते कोणते राहतील मग जनरल साठीचे गण? झोडगे, कळवाडी, साकुरीनी, येसगाव बुद्रुक, दाभाडी, तळवाडे आणि सौंदाणे हे जे सात गण आहेत हे सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राहतील. आता पुढचं जे आपण आरक्षण काढणार आहोत ते आहे समांतर आरक्षण, म्हणजे महिलांचं आरक्षण, बरोबर. जिथं फक्त एकच कॅटेगरीचं एकच आरक्षण असेल असं आपल्याकडे फक्त अनुसूचित जातीसाठी आहे, जे एस सी साठी. आता एस सी साठी जे आरक्षण आपण काढलेलं आहे ते एस सी राहील की एस सी महिला राहील याबाबत सुद्धा माननीय राज्य निवडणूक आयोगाने मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. त्यानुसार जर एकच जागा आरक्षित असेल आणि मागच्या पंचवार्षिकला म्हणजे दोन हजार सतराला जी आपल्या जिल्हा परिषद आणि गटगण रचना झाली तर त्यावेळी जर एकच असेल, मागच्या वेळी सुद्धा आपल्याकडे कळवाडी हा एकमेव गण होता जो अनुसूचित जातीसाठी एस सी साठी आरक्षित होता. फक्त त्याला महिला आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. जर मागच्या वेळी एस सी असेल तर आता एस सी महिला करायचंय आणि मागच्या वेळी एस सी महिला असेल तर आता फक्त एस सी राहील. त्यानुसार कळवाडी हे दोन हजार सतरा मध्ये अनुसूचित जाती करता आरक्षित होतं, म्हणून आपल्याकडे जे एस सी साठी यावेळी आहे कोणतं करंजगव्हाण, ते अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित राहील, त्यासाठी चिठ्ठी काढण्याची आवश्यकता नाही. म्हणजे एस टी प्रवर्गासाठी आपल्याकडे चार गण आहेत, तर या चार पैकी दोन म्हणजे पन्नास टक्के महिला आरक्षण आहे, म्हणजे दोन गण आपल्याला अनुसूचित जमाती महिला करिता आपल्याला चिठ्ठी सोडतीने काढावे लागतील. मग आपले चार गण कोणते आहेत? ठाकुर्डी, कंकराळे, वडेल, रावळगाव या चार चिठ्ठ्या आपण आता इथं चार जे आपले गण आरक्षित आहेत ते कोणते कोणते तुम्ही सांगा. पहिला कोणता एस टी साठी? ठाकुर्डी, नंतर कंकराळे, नंतर वडेल आणि नंतर आहे रावळगाव. आता या चार पैकी दोन आपण महिलांसाठी काढू. त्यातली पहिली चिठ्ठी आहे ठाकुर्डी, कंकराळे, आपला वडेल, शेवटची चौथा आहे रावळगाव. चला चार अनुसूचित जमातीच्या आपण चिठ्ठ्या ज्या बरणीत टाकलेल्या आहेत त्या चार पैकी दोन आपण चिठ्ठ्या त्या देवांशकडून आपण आता काढू. रिकाम्या. आता पहिली चिठ्ठी तो काढतोय आता वडेल.
महिलासाठीची ही वडेल. खाकुर्डी अनुसूचित जमातीकरिता खाकुर्डी, कंकराळे, वडेल आणि रावळगाव. तर यापैकी दोन म्हणजे वडेल आणि खाकुर्डी हे जे दोन गण आहेत ते अनुसूचित जमाती महिला म्हणजे एस टी महिलासाठी आपण चिठ्ठीद्वारे आरक्षित केलेले आहेत. प्रवर्गाचे जे चार पैकी दोन चिठ्ठ्या महिलांसाठी काढाव्या लागतील. चिखलोळ कॅमेऱ्यात येऊ दे आहे चंदनपुरी, टाकळी आणि शेवटची चिठ्ठी राहील निमगाव. त्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आपल्याला काढायचे आहे. महिलांसाठी आता आपण दोन गण आरक्षित करत आहोत. एकच चिठ्ठी काढ, एकच काढ. टाकळी हे नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आपण पहिलं निश्चित केलं. चंदनपुरी चार गण होते, चिखलोळ, चंदनपुरी, टाकळी आणि निमगाव. तर यातल्या दोन आपण नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आपण आरक्षित केल्या. ते दोन गण आहेत टाकळी आणि चंदनपुरी. आपण एकूण सोळा आपले गण आहेत. महिलांसाठी आरक्षित गणांची संख्या असते आठ. आपले आता किती झाले? महिलांसाठी किती झाले? एस सी महिला झालं, एस टीच्या दोन झाल्या, नामाप्रच्या दोन झाल्या, म्हणजे किती झाल्या? पाच महिला झाल्या. आता किती काढावे लागतील? तीन. किती पैकी? सात उरलेले जे सर्वसाधारण आहेत त्यापैकी तीन आपल्याला आता महिलांसाठी जनरल महिला सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित करायचे. पहिले झोडगे, ठीक आहे. आता या सात पैकी तीन. नंतर आहे कळवाडी, तिसरं आहे साकुरीनी, आहे येसगाव बुद्रुक, दाभाडी, तर तळवाडे, सौंदाणे. म्हणजे अशा एकूण आपण सात चिठ्ठ्या इथं आपण जनरलच्या टाकतो आहेत आणि त्या सात पैकी तीन चिठ्ठ्या या जनरल महिला म्हणजे सर्वसाधारण महिलासाठी आपण आरक्षित करणार आहोत. एकच काढा. येसगाव बुद्रुक ही सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाली. सौंदाणे सर्वसाधारण महिला चिठ्ठी काढायची बाकी राहिली आहे. दाभाडी सर्वसाधारण महिला. तो खाकुर्डी अनुसूचित जमाती महिला एस टी महिला, बरोबर. कंकराळे अनुसूचित जमाती, झोडगे सर्वसाधारण जनरल, करंजगव्हाण एस सी महिला, अनुसूचित जाती महिला, चिखलोळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, कळवाडी सर्वसाधारण, साकुर्डी सर्वसाधारण, येसगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला, दाभाडी सर्वसाधारण महिला, वडे अनुसूचित जमाती महिला, रावळगाव अनुसूचित जमाती, तळवाडे सर्वसाधारण, चंदनपुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सौंदाणे सर्वसाधारण महिला, टाकळी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि निमगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग. अशा ठिकाणी आपण पंचायत समिती गणाच्या आरक्षणाचे जे सोडतीचा कार्यक्रम आहे तो पार पाडला. आजच्या या आरक्षण सोडतीसाठी ऑब्झर्वर म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी नितीनजी सदगीर साहेब हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ज्योती देवरे मॅडम, अपर तहसीलदार मालेगाव यांचे देखील मी आभार मानतो. आणि आपण उपस्थित सर्वांनी शांततेने हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पाडला, त्याबद्दल देखील मी आपणा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजच्या या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.